एका यूट्यूब चॅनेलवरून 27 फेब्रुवारी रोजी सरपंच योगेश सावंत यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना अत्यंत खालच्या भाषेत अर्वाच्य शिवीगाळ करून 3 मिनिटात ब्राह्मण समाज संपवून टाकू असा धमकीवजा इशारा दिला. यानंतर ब्राह्मण समाजामध्ये तीव्र असंतोष पसरला असून सरपंचावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीचे निवेदन सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना देण्यात आले. या प्रसंगी प्रमोद कुलकर्णी, हेमंत लोहगावकर, नंदेश व्यास, प्रकाश जोशी, नितीन मुंगी, अश्विनी कुलकर्णी, विजय देशपांडे, सचिन कुलकर्णी, सोमनाथ मुळे, अनिल देशमुख, राजेंद्र पुराणिक, सुनील भालेराव, उल्हास मुळे आदींनी दिले. ब्राह्मण समाजाचा कुणालाही कधीच विरोध नसतो. ब्राह्मण कधी आरक्षण मागत नाहीत की कोणाच्या आरक्षणाला विरोधही करत नाहीत. मराठा बांधवांच्या आरक्षणासही ब्राह्मण समाजाचा विरोध नाही. परंतु सरपंच योगेश सावंत यांच्या चिथावणीखोर वक्तव्याने समाज बांधवांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत असून त्यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा असे निवेदनात म्हटले आहे. कोतवाली पोलीस स्टेशनला निवेदन देण्याअगोदर सकल ब्राह्मण समाज महासंघाचे सर्व पदाधिकारी यांनी चौपाटी कारंजा येथील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून निदर्शने केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.